नमस्कार, मी S R PAWAR आणि तुम्ही जे वाक्य वाचून या व्हिडिओला क्लिक केलेलं आहे किंवा प्ले केलेलं आहे ते वाक्य असं होतं की या सात कारणांमुळे वाल्मीक कराड शरण येणार आहे. वाल्मीक कराड शरण येणार अशा पद्धतीच्या अनेक बातम्या गेल्या दोन चार तासापासून संपूर्ण मीडियामध्ये आत्ता सुरू आहेत आणि वाल्मीक कराड शरण येणार आहेत. मात्र वाल्मीक कराड नेमके कशामुळे शरण येणार येणार आहेत याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्र हो, मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, नाक दाबलं की तोंड उघडतं, अशा पद्धतीची मराठी भाषेतील अतिशय प्रचलित आणि प्रसिद्ध अशी म्हण आहे. वाल्मीक कराडांचं खरोखर नाक दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे का, किंवा नाक दाबल्यामुळेच आता ते तोंड उघडण्यासाठी समोर येणार आहेत का, हे आता पाहणं अतिशय गरजेचं आहे किंवा महत्त्वाचं आहे. यातली जी सात कारणं मी देणार आहे त्यातलं पहिलं कारण वेळ न लावता मी पटकन आता सुरू करणार आहे. पहिलं कारण असं आहे की त्यांची पत्नी मंजिली कराड यांची एकदा नव्हे तर दोन वेळा सी I डीकडून तपासणी झालेली आहे. सी I D त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे आणि जेव्हा सी I डीची पथकं आपल्या घरापर्यंत पोहोचत आहेत आणि आपल्या पत्नीची अशा पद्धतीने चौकशी होत आहे, तर कुठल्याही व्यक्तीला आपण लपून राहण्यापेक्षा समोर येणं आता गरजेचं वाटू शकतं आणि त्यामुळेच कदाचित वाल्मीक कराडांनी आता निर्णय घेतलेला असावा की जर आपल्यामुळे आपलं कुटुंबही डिस्टर्ब होणार असेल, आपल्या मुलांनाही त्रास होणार असेल आणि आपल्या पत्नीलाही त्रास होणार असेल, पत्नीची एकदा नव्हे दोन दोन वेळा <clears throat> अगदी दोन दिवसामध्ये अशा पद्धतीने जर चौकशी सुरू असेल तर कुठलाही आरोपी अशा वेळी बाहेर येऊन स्वतः सरेंडर होऊ शकतो. अशा पद्धतीचं हे पहिलं कारण आहे की सी I डीची पथकं आता घरापर्यंत पोहोचलेली आहेत, दोन वेळा पोहोचलेली आहेत, त्यामुळे वाल्मीक कराडांना आता सरेंडर होण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही असंच आत्ता आपण म्हणू शकतो. माझं दुसरं कारण असं आहे की दोन दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या पद्धतीने कारवाईसुद्धा सुरू झालेली आहे. जे तीन आरोपी अजूनही फरार आहेत आणि चौथा आरोपी जो मास्टरमाइंड म्हटलं जात आहे तो वाल्मीक कराड यांच्याही बँकेची खाती गोठवण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीची बातमीसुद्धा आज आज संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे. आणि फक्त <clears throat> तीन आरोपींची खाती गोठवलेली नसून त्यामध्ये वाल्मीक कराडांचा सुद्धा समावेश आहे आणि वाल्मीक कराडांची बँकेची खातीसुद्धा गोठवण्यात आलेली आहेत अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर मग जी <clears throat> माया या आरोपींनी जमवलेली आहे आणि ती जर अशा पद्धतीने गोठवली जाणार असेल, सरकार दप्तरी जमा होणार असेल, तर मग आता जास्त वेळ थांबून उपयोग नाही, आपण समोर येऊन सरेंडर होणं हे गरजेचं आहे अशी भूमिका कदाचित वाल्मीक कराड एक त्या एक किंवा दीड दिवसामध्ये घेणार आहेत अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.
ही झाली दोन कारणं. माझं तिसरं कारण असं आहे की ज्या कारणामुळे वाल्मीक कराड शरण येणार आहे त्याचं तिसरं कारण असं आहे की दोन मोबाईल जप्त केलेले आहेत अशी सुद्धा बातमी आज दिवसभर चर्चेमध्ये होती, हेडलाईनमध्ये होती, ब्रेकिंग न्यूजमध्ये होती. जी गाडी किंवा जी स्कॉर्पिओ पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी पकडलेली होती, म्हणजे खून झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पकडलेली होती, त्या गाडीमध्ये दोन मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या दोन मोबाईलच्या माध्यमातून फार मोठी माहिती सी आय डीपर्यंत पोहोचलेली आहे, ज्यामध्ये ते व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो व्हिडिओ संबंधित व्यक्तीला सेंड केलेला आहे अशा पद्धतीची माहितीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. ती एक दोन व्यक्तींनी सुद्धा, जबाबदार व्यक्तींनी समोर येऊन उपलब्ध करून दिलेली आहे. त्यातील एक बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, त्याचबरोबर अंजली दमानिया ज्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहेत त्यांनी सुद्धा ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे की दोन मोबाईल जप्त केलेले आहेत, त्यातील बरीचशी माहिती सी आय डीपर्यंत पोहोचलेली आहे आणि तो व्हिडिओ नेमका कुणाला सेंड केलेला आहे त्याचंही नाव सी आय डीच्या लोकांना समजलेलं आहे, ते लवकरच बाहेर येण्याचीही शक्यता आहे. तेव्हा आता जास्त वेळ थांबून उपयोग नाही, कारण सगळंच्या सगळं घबाड आता हाती लागलेलं आहे, पोलिसांच्या हाती लागलेलं आहे किंवा सी आय डीच्या हाती लागलेलं आहे. तेव्हा आता आपण सुटू शकत नाही अशा पद्धतीची भावना झाल्यामुळे कदाचित वाल्मीक कराड आता शरण येणार असतील. माझं चौथं कारण असं आहे की जेव्हा ही हत्या सुरू होती तेव्हा एका मोठ्या नेत्याला त्या ठिकाणून एकतर कॉल गेला किंवा नेत्याचा कॉल आल्यानंतर त्या ठिकाणी रिसीव्ह केला गेला. तो नेतासुद्धा सी आय डीच्या पथकाला आता समजलेला आहे आणि त्याचं नाव काही दिवसात समोर येण्याची शक्यतासुद्धा आहे. तेव्हा आता जवळपास सगळं उघड होताना दिसत आहे. ज्या जी घटना घडल्याच्या नंतर वाल्मीक कराडांचं नाव घ्यायला लोक घाबरत होती किंवा ते नाव जाणीवपूर्वक टाळलं जात होतं. सुरेश धस यांनी त्यासाठी एक वेगळा शब्द वापरलेला होता, आका. मात्र आता जवळपास सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की यामध्ये निश्चितपणे एक कनेक्टिव्हिटी होती, कनेक्टिव्हिटी आहे, कनेक्शन आहे. तेव्हा आता सरेंडर होण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. यामुळे सुद्धा कदाचित वाल्मीक कराड हे सरेंडर होणार आहेत अशा बातम्या आता यायला सुरुवात झालेली आहे. माझं पाचवं कारण असं आहे की अंजली दमानिया यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्यांनी जेव्हापासून या प्रकरणामध्ये एंट्री केलेली आहे तेव्हापासून तपासाला वेग आलेला आहे आणि तपासाच्या काही अपडेट्स लोकांपर्यंत, जनतेपर्यंत सुद्धा पोहोचायला सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. ज्या पद्धतीने अंजली दमानिया यांनी सुरुवातीला काही व्हिडिओज पोस्ट केले, त्यानंतर काही फोटोज ट्विट केले, पोस्ट केले, त्यानंतर बीडच्या एस पींना पाठवले आणि एस पींनी त्याच्या आधारे तपास करायला सुरुवात केलेली होती आणि तेव्हापासून या प्रकरणाने थोडासा वेग घेतलेला होता, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. तेव्हा अंजली दमानिया यांची भूमिकासुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. अंजली दमानिया दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहेत आणि वेगवेगळी माहिती उपलब्ध करून घेत आहेत आणि जनतेपर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहेत, माध्यमापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलेलं आहे किंवा जी भूमिका जाहीरपणे सांगितलेली आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे हे राजीनामा देणार नाही तोपर्यंत मी बीड सोडणार नाही किंवा माझं ठिय्या आंदोलन बंद करणार नाही, मागे घेणार नाही, अशा पद्धतीची ठाम भूमिका घेतल्यामुळे सुद्धा वाल्मिक कराडांची भीती वाढलेली असावी आणि आता आपण सुटू शकत नाही अशा पद्धतीची भूमिका त्याच्या मनामध्ये आलेली असावी आणि त्यामुळेच वाल्मिक कराड हे सरेंडर होणार आहेत अशा पद्धतीच्या बातम्या आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. दुसरं असं की सहा माझं सहावं कारण आहे की अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी जो बीडमध्ये फार मोठा निषेध मोर्चा निघालेला होता आणि निषेध मोर्चा निघाल्याच्या नंतर जो रोष होता, जे सगळे लोक जे धनंजय मुंडे यांच्या पक्षातीलही काही नेते समोर येऊन धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करताना दिसलेली होती. बीडमधलं वातावरण आणि बीडमधली जी गुंडशाही आहे ती सुद्धा समोर येऊन सांगताना दिसलेली होती. तेव्हा या निषेध मोर्चाचा सुद्धा परिणाम झालेला आहे का, तर हो, निश्चितपणे झालेला आहे. त्यामुळे सरकारवरती दबाव वाढलेला आहे, धनंजय मुंडे यांच्यावरती दबाव वाढलेला आहे, वाल्मिक कराड यांच्यावरती दबाव वाढलेला आहे आणि त्यानंतर जे तपास करण्यासाठी किती लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे तर जवळपास शंभरपेक्षा जास्त लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे अशी सुद्धा बातमी आज आपल्यापर्यंत पोहोचलेली होती. सी I डीने दिवसभर तपासाचं हे जे सत्र आहे ते सुरू ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी सुद्धा समोर आलेले होते आणि त्यांची सुद्धा चौकशी झालेली आहे. ज्या सोनवणे ज्या महिला आहेत, ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची तर जवळपास सात आठ तास किंवा नऊ तास कसून चौकशी झालेली आहे. त्यांनी सुद्धा अनेक अपडेट दिल्या असणार आहेत. तेव्हा आता वाल्मिक कराड सुटणार नाहीत आणि जर त्याच्यामध्ये जर दोषी असतील, एकतर ते खंडणीच्या गुन्ह्यामध्ये दोषी आहेत, त्यांचं एफ I आरमध्ये नाव आहे, ते प्रमुख आरोपी आहेत, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि त्याच खंडणीच्या गुन्ह्याची लिंक या खुनाशी आहे किंवा त्याच प्रकरणामधून नंतर पुढे खून घडलेला आहे, तेव्हा वाल्मिक कराड सुटू शकत नाहीत ही सर्वांचीच भावना झालेली आहे. निषेध मोर्चामुळे विशेषतः संतप्त प्रतिक्रिया पाहून सुद्धा त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलेलं असावं की आता सरेंडर होण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही, तेव्हा त्यामुळेच कदाचित याच कारणांमुळे वाल्मिक कराड हे सरेंडर होणार असतील. माझं सातवं आणि शेवटचं कारण असं आहे की आता संपूर्ण महाराष्ट्रामधलं वातावरण तापलेलं आहे. हे जे लोन आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात गेलेलं आहे आणि यामध्ये संपूर्णपणे कोण घेरलं गेलेलं आहे तर धनंजय मुंडे हे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात घेरले गेलेले आहेत. एकतर प्रकरण वाल्मिक कराडांपर्यंत जर सीमित जरी असलं तरीसुद्धा हा सगळा रोष हा धनंजय मुंडेंवरती सुद्धा आहे आणि आता लोक थेटपणे धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा मागत आहेत. अंजली दमानिया यांचंही आंदोलन त्याच पद्धतीनं सुरू आहे. मोर्चामध्येही तीच प्रमुख मागणी होती. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचीही तीच मागणी आहे. त्याचबरोबर भाजपाचे म्हणजे स्वपक्षीयांचे सुद्धा आमदार सुरेशराव धस यांची सुद्धा तीच मागणी आहे. त्याचबरोबर सं छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा तीच मागणी केलेली होती. त्यानंतर माजलगावचे प्रकाश सोळंके हे आमदार आहेत आणि ते विशेषतः धनंजय मुंडे यांच्या पक्षाचे आहेत. मात्र त्यांनी सुद्धा जाहीरपणे अशी भूमिका घेतलेली आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा. अशा पद्धतीने राजीनाम्यासाठी जर दबाव वाढत आहेत आणि वाल्मिक कराडांमुळे धनंजय मुंडे सुद्धा जर अडचणीत येत असतील तर मग या सर्वांनी मिळून वाल्मिक कराडांना कदाचित सल्ला दिलेला असू शकतो की आता सरेंडर होण्यापेक्षा दुसरा कुठलाही मार्ग उपलब्ध नाही. याच आणि अशाच का सगळ्या कारणांमुळे वाल्मीक कराड आत्ता सरेंडर होणार अशी बातमी आलेली आहे आणि ते चोवीस ते अठ्ठेचाळीस तासापर्यंत सरेंडर होणार नाही, शरण येणार आहेत अशीच न्यूज आत्ता आलेली आहे आणि त्याच्यामागची कारणं मी आता या ठिकाणी सांगितलेली आहेत. मला तुमच्या निश्चित सपोर्टची गरज आहे आणि आपण सर्वांनी हे चॅनल स सबस्क्राईब करा अशा पद्धतीची मी विनंती करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.